त्यांना आदरांजली श्रद्धांजली अर्पण करते अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे तीन लोकांचा मृत्यू त्याच्या दुर्दैवाने झालेला आहे त्या कुटुंबाला या अतिशय अडचणीच्या काळात एवढीच प्रार्थना करीन की त्यांना या अतिशय अडचणीच्या काळात त्यांना ताकद मिळव कितीही आपण शब्द दिले आधार दिले तरी त्यांच्यावर आज जी दुर्दैवी घटना झालेली आहे ही कदाचित परत कधीच आपण भरून काढू शकणार नाही त्याच्यामुळे अतिशय विनम्रपणे मी त्या तीन तिघा जणांना आदरांजली आणि श्रद्धांजली अर्पण करते ज्या ज्या घटना अशा होत आहेत त्याच्यात सेफ्टी सुरक्षितता सु। हा विषय अतिशय गांभीर्याने आपण सगळ्यांनीच घेतला पाहिजे हा काही राजकारणाचा विषय नाहीये आपण सगळ्यांनी राजकारण बाजूला ठेवून मग रस्ते सुरक्षितता असेल ट्रेन सुरक्षितता असेल किंवा विमान हेलिकॉप्टरची सुरक्षितता असेल या सुरक्षिततेबद्दल अतिशय गांभीर्याने झिरो ऍक्सिडेंट कसे होतील ह्याच्यासाठी एक समाज म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र काम करण्याची गरज आहे बहुत दुःखी घटना आहे जिस से हेलीकॉप्टर के दूसरे बाद एक्सीडेंट हुआ है एक्सीडेंट्स के बारे में मेरे ख्याल से भले वो रोड का हो रेलवे का हो या प्लेन का हो ये बहुत दुख की घटना है और तीन लोग जिनकी मृत्यु हुई है मैं उनको आदरांजलि श्रद्धांजलि अर्पण करती हूँ और उनके फैमिलीज जिस दुख के आज जा रहे होंगे उनकी जो पीड़ा है दुख है उसमें हम शामिल हैं हम उनको वापस तो उनके लिए नहीं ला सकते लेकिन आदरांजली देखील आज महात्मा गांधींची जयंती आहे कारण की, की राज्यामध्ये एक तर हे खूप दुर्दैव आहे की महाराष्ट्रात तुम्हाला मला दोन ऑक्टोबरला हा प्रश्न विचारावा लागतो आणि काल तुमच्याच चॅनलवर वर मी पाहिलं की या देशाचे गृहमंत्री असं म्हणले साम दाम दंड भेद पक्ष फोडा कार्यकर्ते फोडा भूत कमिटीचे विरोधकांचे कार्यकर्ते फोडा पण सत्तेमध्ये या ही भाषा महात्मा गांधींच्या मन तो, ओठात तो सोडा मनात ही कधी आली नव्हती त्यामुळे हे राजकारण हे अदृश्य शक्तीच्या माध्यमातून बदलत आहे पण महाराष्ट्रात अशा राजकारणाला मराठी मा, माणूस थारा देणार नाही आपण स्वाभिमानी साधी लोक आहोत आपल्यावर छत्रपतींचे शाहू फुले आंबेडकरांचे संस्कार झालेले आहेत आणि हा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे गोष्टी म्हणत आहेत एकोणतीस बद्दल बोलत नाहीये बद्दल बोलतात म्हणजे कदाचित ते एकोणतीस ची तयारीला लागले असतील परंतु ताई ज्या पद्धतीने आपण पाहिलं की ज्या ज्या राज्यांमध्ये भाजप आपले मित्र पक्ष बनवते त्या त्या मित्र पक्षांना संपवण्याचं काम जे आहे ते भाजप करते का असा चिन्ह निर्माण हे मी तुम्हाला वारंवार सांगितलेलं आहे आधीही मीडियाशी मी बोललेले की काश्मीर टू कन्याकुमारी गेले अठरा वर्ष मी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकांमुळे खासदार आहे त्याच्यामुळे काश्मीर टू कन्याकुमारी मला अनेक नेत्यांना भेटायची संधी मिळते आणि संधी मिळाल्यामुळे मला देशात काय चाललंय ह्याचा एक थोडासा अभ्यास होतो आणि विरोधक तर संपवायचं त्यांचं कट कारस्थान चाललेलं असतं पण त्याच्यापेक्षा आजपर्यंत बीजेपी टू पॉइंट ओ मी ओरिजिनल बीजेपी बद्दल बोलत नाहीये ओरिजनल बीजेपी हा एक सुसंस्कृत पक्ष होता बीजेपी टू पॉइंट ओ जे आहे ते मित्र पक्षांना आधी संपवतात असा साधारण एक समज आणि अनुभव हा अनेक पक्षांचा आहे कर, वोट को को लेकर लेकर वोट देखता है भी उनको कुछ एजेंडा ही नहीं है ना कुछ किया ही नहीं है सिर्फ पार्टी तोड़ो और आई और ईडी छोड़ के सरकार ने किया क्या है पार्टी तोड़ो पार्टी का सिंबल लेके जाओ और कौन किया क्या है इस सरकार ने और वो उसके बाद महाराष्ट्र का अगर आप बजट देखे उसका तो दिवाला निकल रहा है ये मैं नहीं कह रही हूँ गडकरी साहब कह रहे और आपके सबके चैनल पे जो डेटा और न्यूज में डेटा आ रहा है वो यही कह रहा है कि ह्यूज डेफिसिट अरे अतिथि देवो भवा जितने आए अच्छा है और एक सशक्त लोकतंत्र में विरोधक तो होना ही चाहिए और दिलदार होना चाहिए उनका स्वागत ही करेंगे तो अमित शाह कारण का संविधान विश्वास नहीं है ना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानात जेवढं सत्तेला महत्व दिलंय तेवढं विरोधकालाही दिलेलं आहे हे दुर्दैव आहे की साम दाम पवारांना संपा ठाकरेंना संपा काही आणखी त्यांची हाऊस फिटली नाही तर कार्यकर्ते बूथ पर्यंत थोडा तोडा ही भाषा आहे ही आमच्या छत्रपतींच्या शाहू फुले आंबेडकरांच्या आणि कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या महाराष्ट्रात कधी ऐकली बोलले ऑलरेडी संरक्षणा वक्तव्य बदली करून प्रश्न सुटणार नाहीये माझी प्रशासनाला मागणी आहे नुसत्या बदल्या करून प्रश्न सुटत नाही प्रश्नाच्या मुळाशी गेलं पाहिजे कृती कोणी केलेली आहे कुठेही गेलं पोलीसची बदली करा कुठेही गेलं डीनची बदली करा बदल्या करून प्रश्न सुटणार नाही सिस्टम लावले पाहिजेत एनकाउंटर करूनही प्रश्न सुटणार नाहीये ज्या दिवशी एफ आय आर वेळेवर होईल फास्ट ट्रॅक कोट्स होतील आणि चौकात सगळ्यांच्या समोर फाशी होत नाही तोपर्यंत वर्दीचा धाक बसणार नाही आणि आपल्या महाराष्ट्रात ज्या पोलिसांबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे त्या पोलिसांच्या वर्दीची भीतीच लावली नाही कारण का या राज्यामध्ये रक्ताचे सॅम्पल्स बदलता येतात या राज्यामध्ये तुम्ही ऍक्सिडेंट करा दोन लोक गेली तरी चालेल तुमची गाडी पोहोचची आहे म्हटल्यावर तुम्हाला न्याय मिळतो असाच समज पिढी नवीन पिढीमध्ये झालेला आहे म्हणजे पूर्णपणे गृह मंत्रालय पोलीस चांगले आहेत गृह मंत्रालयामध्ये प्रॉब्लेम सिर्फ बदलिया करके फरक नहीं पड़ने वाला सरकार ने उसके नीचे अंदर जाके सोचना चाहिए कि क्या प्रॉब्लम है सिर्फ बदली करके पुलिस की बदली करो डीम की बदली करो इस नहीं होगा हल कुछ भी सरकार ने कुछ स्ट्रिक्ट एक्शन महिला सुरक्षित के बारे में लेना चाहिए जो ये सरकार कर नहीं रही है सिर्फ उनको लगता है ये सरकार नहीं ये वासेपुर की टीवी सीरियल है ऐसा समझ के काम हो रहा है इस राज्य में